बलोच लोक हे मुळात भारतीयच आहेत. सावत्रपणाची वागणूक मिळते, आपल्याला एक्सप्लॉइट केलं जातं, आपलं शोषण केलं जातं, अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. ठिणग्या होत्या त्या आता भडकल्या. असं बलुचिस्तान जर वेगळा झाला तर हे सगळे बाकीचे जे प्रांत आहेत जे नाराज आहेत ते सुद्धा उचल खातील, त्यांनाही बळ मिळेल आणि पाकिस्तानचे तुकडे होतील असंच एकंदरीत भविष्य दिसतं. भारताने जर यांना मान्यता दिली तर काही देश त्याच्या पाठोपाठ त्यांना निश्चितच मान्यता देतील.
नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पेहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला चांगलाच दणका दिला आणि आता याचे पडसाद बलुचिस्तानमध्ये उमटल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. म्हणजे भारत पाकिस्तानच्या तणावादरम्यान बलुचिस्तानने स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. अर्थात त्याला अजून मान्यता मिळायची आहे. पण तसं बघायला गेलं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासूनच बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्यवादी चळवळ ही जोर धरायला लागली होती आणि साधारण दोन हजार सोळा साली लाल किल्ल्यावरून पंधरा ऑगस्टच्या दिवशी जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला संबोधित करत होते तेव्हा त्यांनी त्यांच्या भाषणात बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचा मुद्दा मांडला होता आणि भारत बलुचिस्तानच्या बाजूने असेल असं सुद्धा ते म्हणाले होते. आता काही दिवसांपूर्वी बलुच बलुचिस्तानच्या लिबरेशन आर्मीने बलुच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानची एक ट्रेन सुद्धा हायजॅक केली होती आणि गेल्या काही वर्षांपासून सातत्याने माध्यमांमध्ये बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचा मुद्दा येतोय आणि ऑपरेशन सिंदूर नंतर त्यांचा आत्मविश्वास वाढल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर बलूच लोकांचा इतिहास किंवा भारत पाकिस्तान दरम्यान त्यांचे कसे संबंध आहे, आगामी काळात त्याचा काय परिणाम होऊ शकतो, हे सगळं समजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि आजच्या भागातून आपण तेच जाणून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहेत नामवंत लेखक अभिजित जोग सर. नमस्कार सर.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. प्रेक्षकांना खरं म्हणजे तुमची ओळख माहितीच आहे. असत्यमेव जयते हे तुमचं पुस्तक प्रचंड लोकप्रिय आहे. त्याचबरोबर जगाला पोखरणारी डावी वाळवी किंवा आत्ताच नवीन आलेलं भारत सत्य सत्व आणि स्वत्व या पुस्तकांना सुद्धा खूप लोकप्रियता मिळतीये. आणि आज बलुचिस्तानच्या विषयावर आपण अभिजित जोग सरांशी बोलणार आहोत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. लगेचच आपल्या चर्चेला सुरुवात करूया. सर, मी पहिला प्रश्न हाच विचारेल की बलुचिस्तानचा लोकांचा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा आपण अनेक व्हिडिओ पाहिलेत किंवा अनेक माहिती आहे, त्यात सातत्याने भारताशी बलुचिस्तानच्या लोकांचा संबंध किंवा मराठी लोकांशी असलेला संबंध हा सतत समोर येतो. तर बलूच लोकांचा इतिहास नेमका काय आहे?
भारताशी बलूच लोकांचा संबंध हे म्हणणंही मला वाटतं चुकीचं आहे, कारण की बलूच लोक हे मुळात भारतीयच आहेत.
बलुचिस्तान हा अत्यंत प्राचीन काळापासून भारताचाच एक भाग होता. बलुचिस्तानमधलं मेहरगड हे जे ठिकाण आहे ते सिंधू सरस्वती संस्कृतीचं किंवा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनचं एक अत्यंत प्राचीन ठिकाण आहे. म्हणजे त्या संस्कृतीची जी काही ठिकाणं आतापर्यंत सापडली आहेत त्याच्यातलं हरियाणाचं भिराना आणि मेहरगड, बलुचिस्तानमधलं मेहरगड ही सगळ्यात प्राचीन स्थानं आहेत की जी साधारण साडेनऊ हजार दहा हजार वर्षांपासून, इनफॅक्ट दहा अकरा हजार वर्षांपासून ती अस्तित्वात आहेत. आणि त्यामुळे कमीत कमी दहा हजार वर्ष बलुचिस्तान हा कायम भारताचाच भाग राहिलेला आहे. त्याच्याही आधीपासून तो भारताचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. सतत नेहमी तो भारताचाच भाग होता असं आपण म्हणू शकतो. आपल्याला माहिती आहे एकावन्न शक्तिपीठं आहेत की जी देवीची ठिकाणं असतात, ती भारतभर सगळ्या चारही दिशांना पसरलेली आहेत. आणि त्याच्यातलं सगळ्यात पश्चिमेकडचं जे ठिकाण आहे ते बलुचिस्तानमधलं हिंगलजा माता हे ठिकाण आहे. म्हणजे आपली जी सनातन संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आहे, भारतीय संस्कृती आहे, तिचा बलुचिस्तान हा नेहमीच एक अत्यंत महत्त्वाचा घटक राहिलेला आहे आणि भारताचा एक भागच राहिलेला आहे. तर त्यामुळे बलुचिस्तान आणि भारत हे मुळात वेगळे नाहीत असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
हे खरं स्पष्ट होणं खरंच गरजेचं होतं. आता मध्यंतरी पाकिस्तान सैन्य हे स्वतः दहशतवादी संस्था आहे असं वक्तव्य बलुचिस्तान राष्ट्रीय चळवळीचे अध्यक्ष डॉक्टर नसीम बलूच यांनी केलंय. म्हणजे कुठेतरी बलुचिस्तानी लोकांमध्ये पाकिस्तानबद्दल खूप राग आहे किंवा द्वेष आहे. तर भारत, पाकिस्तान आणि बलुचिस्तान यांचे संबंध कसे आहेत?
हा एक सगळ्यात महत्त्वाचा आणि मूळ मुद्दा आहे आणि त्याचं मला उत्तर थोडंसं विस्ताराने द्यावं लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला जावं लागेल भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याच्या आधीपर्यंत. तेव्हा आपल्याला माहिती आहे की भारतात अनेक संस्थानं अस्तित्वात होती. म्हणजे आपल्याला माहिती आहे शिंदेचं ग्वालियर संस्थान किंवा गायकवाडांचं बडोदा संस्थान, तर तशीच बलुचिस्तानमध्ये सुद्धा चार संस्थानं अस्तित्वात होती. कलात, मकरान, खारत आणि लासवेला अशी ती चार संस्थानं होती. आणि स्वातंत्र्य जेव्हा भारताला मिळालं, भारत पाकिस्तान दोघांनाही, तेव्हा असं सांगण्यात आलं की जी ही संस्थानं आहेत ते आपला निर्णय स्वतः करू शकतात की त्यांना पाकिस्तानात राहायचंय का त्यांना स्वतंत्र राष्ट्र बनायचं किंवा स्वतंत्र राहायचं. आणि तेव्हा भारतातली जी संस्थानं होती ती आपल्याला माहिती आहे सरदार पटेलांनी त्या सगळ्यांना एकत्र आणून भारतात सामील करून घेतलं. पण बलुचिस्तानची जी चार संस्था संस्थानं होती त्याच्यातलं कलात हे जे संस्थान होतं त्यांनी असं ठरवलं की आम्ही स्वतंत्र राहणार. आणि बाकीची जी तीन संस्थानं होती मकरान, खारत आणि लासवेला, त्यांनी असं ठरवलं की आम्ही पाकिस्तानात सामील होऊ, कारण की त्यांना असं वाटलं बहुधा की इतका मोठा देश शेजारी असताना आपलं छोटंसं संस्थान कसं टिकून राहील, त्याच्यापेक्षा त्या देशातच सामील व्हावं असा त्यांचा तेव्हा तशी अशी भूमिका असावी किंवा तसा दृष्टिकोन असावा. पण कलातचे जे प्रमुख होते ते मीर अहमद खान यांची जिनांशी अतिशय चांगली मैत्री होती. एकोणीसशे शेहेचाळीस साली जेव्हा मीर अहमद खान ब्रिटिशांना भेटायला आले होते तेव्हा त्यांचे वकील म्हणून जिना त्यांच्याबरोबर आले होते, म्हणजे इतकी त्यांची जवळीक होती. आणि त्यांनी मुस्लिम लीगला अतिशय मोठ्या देणग्या सुद्धा दिल्या होत्या. तर त्यामुळे त्यांच्या या मैत्रीतनं एक असं निर्माण झालं की ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली, चार ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जिना, नेहरू आणि माउंटबॅटन यांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा निर्णय घेतला की कलातला जर स्वतंत्र राहायचं आहे तर आपण बाकी सगळी संस्थानं सुद्धा कलात बरोबरच जोडूया आणि बलुचिस्तान हे एक स्वतंत्र राष्ट्र असेल असा निर्णय घेण्यात आला. आणि जेव्हा भारत आणि पाकिस्तान ही दोन राष्ट्र स्वतंत्र झाली तेव्हा बलुचिस्तान हे एक तिसरं स्वतंत्र राष्ट्र होतं हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. तो काही तेव्हा पाकिस्तानचा भाग नव्हता, तिथनं ही सगळी सुरुवात होते. आणि लवकरच मात्र असं झालं की एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी त्या संस्थानांपैकी जे खारत संस्थान होतं त्यांनी पहिल्यांदा बंडाचं निशाण उभारलं. की त्यांना असं वाटलं की आपण या बलुचिस्तानमध्ये राहण्यात काही अर्थ नाही, कलातच्या आपल्याला प्रभुत्वाखाली राहावं लागेल, त्याच्यापेक्षा आपण पाकिस्तानमध्ये सामील व्हावं. आणि मग इतर जी संस्थानं होती लासवेला आणि मकरान, त्यांनी सुद्धा त्यांच्या सुरात सूर मिसळला आणि मग ते चित्र हळूहळू बदलायला लागलं. आणि जिनांनी मग शेवटी बलुचिस्तानमध्ये सैन्य पाठवलं आणि मीर अहमद खान यांना पकडून कराचीमध्ये आणलं आणि अक्षरशः जबरदस्ती करून त्यांच्याकडनं विलिनीकरणावर सह्या करून घेतल्या. आणि अशा पद्धतीने जे सुरुवातीला स्वतंत्र राष्ट्र होतं बलुचिस्तान ते पाकिस्तानमध्ये सामील झालं किंवा त्यांना सामील करणं भाग पडण्यात आलं. आणि तेव्हापासूनच ही जी पाकिस्तान विरोधी भावना आहे किंवा बंडाची भावना आहे किंवा स्वातंत्र्याची इच्छा आहे ती त्यांच्याकडे तेव्हापासूनच जागृत होती आणि ती हळूहळू वाढत गेली, भडकत गेली असं आपण म्हणू शकतो. त्याच्या मागे सुद्धा अनेक कारण आहेत की पंजाबमध्ये, पाकिस्तानमध्ये पंजाब हा अत्यंत महत्त्वाचा प्रांत आहे. सगळी सगळं महत्त्व किंवा सगळी प्रायोरिटी ही तिथे पंजाबला दिली जाते आणि बाकीचे जे प्रांत आहेत म्हणजे सिंध असेल, बलुचिस्तान असेल किंवा नॉर्थ वेस्ट फ्रॉन्टियर असेल, त्यांना थोडीशी सावत्रपणाची वागणूक तिथे दिली जाते. आणि हे न पटल्यामुळे <clears throat> बलुचिस्तानमध्ये हे आणखीनच वाढत गेलं, स्वातंत्र्याची इच्छा, बंडाची भावना. आणि आपण हेही समजून घेतलं पाहिजे की पाकिस्तानच्या एकूण भौगोलिक स्थितीमध्ये चाळीस टक्के भूप्रदेश हा बलुचिस्तानचा आहे.
म्हणजे बाकी सगळे जे आहेत तिथले प्रदेश त्या सगळ्यांपेक्षा भौगोलिकदृष्ट्या बलुचिस्तान हा मोठा प्रदेश आहे आणि तिथे अनेक खूप मोठ्या प्रमाणात खनिज पदार्थ सुद्धा तिथे सापडतात. म्हणजे आपण जर बघितलं तर कोळसा आहे, तांबा आहे, सोनं आहे, नंतर क्रोमाइट नावाचं एक खनिज तिथे सापडतं, नॅचरल गॅस आणखीन ऑइल हे सुद्धा तिथे आहे. तर इतका आपला प्रदेश संपन्न असताना आपल्याला नेहमीच सावत्रपणाची वागणूक मिळते, आपल्याला एक्सप्लॉइट केलं जातं, आपलं शोषण केलं जातं, अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. आणि मग त्यांचं ते अलग अलग होण्याची जी इच्छा होती किंवा स्वतंत्र होण्याची जी इच्छा होती ती आणखीन आणखीन वाढ <clears throat> वाढत गेली. त्यानंतर थोडंसं असंही झालं की त्यांनी चीन बरोबर तिथे एक ग्वादर पोर्ट म्हणून जे सुरू केलं तेही बलुचिस्तानमध्ये आहे. त्यांचा जो इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे, चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, तो सुद्धा बलुचिस्तानमधनं जातो. तर आपला सगळा वापर होतोय, आपल्या प्रदेशाचा वापर होतोय, पण आपल्याला मात्र त्याचा काहीच फायदा मिळत नाही, अशी एक भावना तिथे निर्माण झाल्यामुळे आणि ती बऱ्याच प्रमाणात खरी पण असल्यामुळे हे स्वातंत्र्य युद्ध तिथलं आणखीन आणखीन वाढत गेलं. आणि मग त्याच्यामध्ये बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आहे, बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट आहे आणि इतरही अनेक अशा संघटना आहेत की ज्यांनी हे प्रयत्न सुरू केले, सुरू ठेवले आणि त्यातून आज अशा परिस्थितीला ती एकंदरीत परिस्थिती आलेली आहे, अशा पातळीला की कुठल्याही क्षणी हा बलुचिस्तान हा एक स्वतंत्र देश म्हणून उदयाला येऊ शकतो. इनफॅक्ट त्यांनी ऑलरेडी जाहीर केलंय की आम्ही <laughs> स्वतंत्र आहोत. स्वतः आपला झेंडा सुद्धा त्यांनी तयार केलाय. त्यांनी भारताला विनंती पण केली की भारत त्यांचा दूतावास इथे भारतात त्यांना सुरू करू द्यावा. तर अशा सगळ्या परिस्थितीलाही अगदी टोकाला आलेली परिस्थिती आणि कधीतरी हे लवकरच घडेल असं एकंदरीत आपल्याला दिसतंय.
अगदी खरंय. म्हणजे जबरदस्तीने विलिनीकरण केल्यामुळे जो काही राग होता तो बलुचिस्तानच्या सगळ्या लोकांमध्ये धुमसत होता.
ठिणग्या होत्या त्या आता भडकल्या असं आपण म्हणू शकतो.
आणि आता सुद्धा बलुचिस्तानचे लोक हेच म्हणतात की आम्हाला पाकिस्तानी म्हणू नका. एकंदरीतच आता तिथे स्वातंत्र्याची घोषणा केली आहे, पण या सगळ्याचा पाकिस्तानवर काय परिणाम होऊ शकतो?
पाकिस्तानवर याचा फारच गंभीर परिणाम होईल, कारण की मी जसं म्हटलं की पंजाब प्रांताला सगळं सगळं महत्त्व दिलं गेल्यामुळे इतर सगळ्याच प्रदेशात थोडीशी नाराजीची भावना आहेच आणि बलुचिस्तानला जर स्वातंत्र्य मिळालं आणि ते जर वेगळं राष्ट्र म्हणून उभं राहिलं तर इतरही प्रांतांमध्ये मग ती फुटीरतावादाची भावना निर्माण होऊ शकते. ती भावना आहेच खरं म्हणजे, पण त्याला आणखीन बळ मिळू शकतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पाकिस्तान हे मुळात एक आर्टिफिशियल स्टेट आहे असं आपण म्हणू शकतो. ते फाळणी करून एक नवीनच राष्ट्र निर्माण केलं गेलं आणि त्याच्या दोन्ही जर आपण सीमा बघितल्या तर त्याची पूर्वेकडची सीमा म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामधली सीमा जी आहे ती रॅडक्लिफ लाईन असं त्याला म्हणतात. ती एक ब्रिटिश अधिकारी होते रॅडक्लिफ, त्यांनी अक्षरशः एक महिन्यात ती रेग रेग आखलेली आहे की कुठला प्रदेश भारतात जाईल आणि कुठला प्रदेश पाकिस्तानमध्ये जाईल. कुठलाही विचार न करता, कुठलाही भौगोलिक किंवा सांस्कृतिक गोष्टींचा विचार न करता, त्या लक्षात न घेता त्यांनी हे तयार केलेलं आहे. त्यामुळे ज्याला आपण फॉल्ट लाईन्स म्हणतो किंवा संघर्ष बिंदू म्हणतो, असे अनेक संघर्ष बिंदू पाकिस्तानमध्ये आहेत. तशीच त्यांची पश्चिमेची जी बॉर्डर आहे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामधली, <clears throat> त्याला ड्युरँड लाईन असं म्हणतात. ती ड्युरँड लाईन सुद्धा अशीच आर्टिफिशियली तयार केलेली आहे, ती काही नैसर्गिक सीमारेषा नाही. आणि त्यामुळे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सुद्धा अनेक वाद आहेत. तिथला जो नॉर्थ वेस्ट फ्रंटियर म्हणून जो भाग आहे पाकिस्तानचा, तिथे सगळे पठाण लोक राहतात जास्ती करून, आणि पठाण हे मूलतः अफगाणिस्तानमधले आहेत. त्यामुळे अफगाणिस्तानचं असं म्हणणं आहे की तो प्रदेश आमच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे. सिंध प्रांतामध्ये सुद्धा नाराजी आहे. तर हे सगळं लक्षात घेतलं तर बलुचिस्तान जर वेगळा झाला तर हे सगळे बाकीचे जे प्रांत आहेत जे नाराज आहेत ते सुद्धा उचल खातील, त्यांनाही बळ मिळेल आणि पाकिस्तानचे तुकडे होतील असंच एकंदरीत भविष्य दिसतं.
म्हणजे पाकिस्तानमधलं जे गृहयुद्ध आहे ते आता वाढलेलं आहे, पण ऑपरेशन सिंदूर नंतर आता बलुचिस्तानला अधिक आत्मविश्वास मिळाला का? कारण बलुचिस्तानची ही मागणी अनेक वर्षांपासूनची आहे, पण आत्ताच अचानक त्यांनी स्वातंत्र्याची घोषणा का केली? म्हणजे त्याला ऑपरेशन सिंदूर कारणीभूत आहे का?
ऑपरेशन सिंदूरचा निश्चितच त्याला उपयोग झाला. त्याच्या आधी सुद्धा ते खूप निकराला आलेली होती परिस्थिती. त्यांनी ती एक पूर्ण पाकिस्तानची ट्रेनच मध्ये हायजॅक केली होती, आपल्याला माहिती आहे. त्याच्यातही खरोखर किती पाकिस्तानी लष्कराचे लोक मारले गेले त्याच्याबद्दल अनेक वेगवेगळे गोष्टी बाहेर आल्या. तर त्यामुळे ह्या पातळीवर ते सगळं पोचलंच होतं. आणि ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर पाकिस्तानला जो काय प्रचंड मोठा दणका बसला आणि पाकिस्तानी लष्कराची जी काय खरोखर बदनामी झाली असं म्हणायला हरकत नाही, किंवा त्यांच्याबद्दल जो काय थोडाफार आदर शिल्लक होता तो सुद्धा पूर्णतः धुळीला मिळाला. कारण की त्यांनी भारतावर जे हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यातलं एकही गोष्ट यशस्वी झाली नाही. त्यांना सगळ्यांना सगळी त्यांची ड्रोन्स आणि सगळ्या मिसाईल्स यांना हवेतच संपवण्यात आलं आणि भारताच्या मिसाईल्सना आणि ड्रोन्सना मात्र ते थांबवू शकले नाहीत. याचा अर्थच असा की पाकिस्तानी लष्कराची जी शक्ती होती ती किती बेगडी आहे किंवा किती अपुरी आहे याचं दर्शन सगळ्या जगाला झालं. त्यांना ते जे उपकरणं वापरत होते चिनी बनावटीची असतील किंवा टर्किश बनावटीची तुर्कीची असतील, त्यांचं सुद्धा पितळ उघडं पडलं असं आपण म्हणू शकतो. आणि भारताने भारतात निर्माण केलेली जी अस्त्र आहेत ती मात्र अतिशय प्रभावी ठरली आणि त्यामुळे पाकिस्तानच्या आर्मीचा दबदबा म्हणा किंवा धाक म्हणा हाही खूप मोठ्या प्रमाणात कमी झाला. त्याचबरोबर त्यांनी हालचाली सुरू केल्या होत्या की बलुचिस्तानच्या सीमेवर ज्या तुकड्या होत्या त्या भारताच्या सीमेकडे आणण्याचा त्यांचा विचार होता. त्याचं मोबिलायझेशनही थोड्याफार प्रमाणात सुरू झालं होतं. याचाही फायदा बलुचिस्तानला झाला. आणखीन ह्या सगळ्या परिस्थितीचा लाभ घेऊन त्यांना असं वाटणं शक्य आहे की आता हीच हाच क्षण आहे की हा जर आपण साधला नाही तर आपला आपली स्वातंत्र्याची इच्छा कदाचित पूर्ण होणार नाही किंवा आणखीन पुढे जाईल. आणि म्हणून त्यांनी हा क्षण साधण्याचा प्रयत्न केला आणि आपलं स्वातंत्र्य जाहीर केलं.
जाता जाता एक प्रश्न विचारते, म्हणजे बलुचिस्तानची आत्ताची जर भूमिका पाहिली तर ती भारताच्या बाजूनेच आहे, पण आगामी काळात त्यांना जर स्वतंत्र राष्ट्र म्हणून परमिशन मिळाली, परवानगी मिळाली तर भारताला कसा फायदा होऊ शकतो?
भारताला फायदा खूप विविध प्रकारे होऊ शकतो, कारण की इराण बरोबर संबंध वाढवण्यासाठी किंवा व्यापार वाढवण्यासाठी, मध्य आशियाबरोबर व्यापार वाढवण्यासाठी बलुचिस्तानचा आपल्याला निश्चित उपयोग करून घेता येईल. एक भूराजकीय आपण ज्याला म्हणतो स्ट्रॅटेजी, त्या दृष्टीने सुद्धा पाकिस्तानच्या दुसऱ्या बाजूला एक भारताचं मित्र राष्ट्र आणि पाकिस्तानशी शत्रुत्व असलेलं राष्ट्र असं जर निर्माण झालं तर पाकिस्तानवर अंकुश ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकतो. तर असे अनेक विविध मार्ग आहेत की ज्यांनी भारत भारताला त्यांचा निश्चित फायदा होईल. आणि ते लोक आज असं म्हणतायत की आमचं जेव्हा राष्ट्र निर्माण होईल तेव्हा पहिला पुतळा आम्ही नरेंद्र मोदींचा उभारू. इतकी त्यांना भारताबद्दल आपुलकी आणि प्रेम आहे. तर त्याच्यावर जर आपण आणखीन त्याला बिल्डअप करू शकलो तर एक चांगलं मित्रराष्ट्र पाकिस्तानच्या पश्चिम सीमेवर आपल्या हातात हात घेऊन जर उभं राहिलं आणि वरती अफगाणिस्तान बरोबर जर आपण तसेच संबंध निर्माण करू शकलो, आजच तालिबानचे परराष्ट्रमंत्री दिल्लीत आलेले आहेत पहिल्यांदाच आणि ते <clears throat> Jaishankar यांच्या बरोबर त्यांची चर्चा सुरू आहे. तर जी इतके दिवस चीन आणि पाकिस्ताननी योजना आखली की भारताच्या चारी बाजूला जे देश आहेत त्यांना भारताविरुद्ध भडकवायचं, तोच डाव आपण पाकिस्तानवर उलटवू शकतो. आणि एका बाजूला भारत, एका बाजूला बलुचिस्तान आणि एका बाजूला अफगाणिस्तान, हे तिन्ही जर पाकिस्तानच्या विरोधी राहिले तर आपल्याला पाकिस्तानवर अंकुश ठेवणं, त्यांना दबावाखाली ठेवणं हे सहज शक्य होणार.
एक प्रश्न आहे जो अनेकांच्या मनात असेल की आता बलुचिस्तानने स्वातंत्र्याची घोषणा केली पण मान्यता मिळणं गरजेचं आहे, ती मान्यता मिळेल का?
ते कसं आहे की थोडं थांबायला लागेल त्याच्यासाठी. पहिलं मला वाटतं पाऊल भारताला उचलावं लागेल याच्यामध्ये. भारताने जर यांना मान्यता दिली तर काही देश त्याच्या पाठोपाठ त्यांना निश्चितच मान्यता देतील. आणखीन मग एकदा ती प्रक्रिया सुरू झाली की ती आणखीन पुढे वाढत जाईल. पण काही दिवस तरी आपल्याला वेट अँड वॉच अशा पद्धतीने त्याच्याकडे बघावं लागेल असं मला वाटतं.
म्हणजे काही दिवसांची वेळ किंवा काही दिवसांची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. पण खरंच बलुचिस्तान आत्ता हा खूप महत्त्वाचा विषय होता. अनेकांच्या मनात अनेक प्रश्न होते, पण त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सांगितलीत, त्याबद्दल पुन्हा एकदा मी खरंच मनापासून आभार मानते. धन्यवाद. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाला खरं तर अनेक पैलू असतात, अनेक कंगोरे असतात आणि ते सर्वसामान्य माणसांना पटकन कळत नाही, कारण ते पोचवले जात नाही. त्यामुळे अशा चर्चा मला वाटतं खरंच खूप महत्त्वाच्या आहे. आणि तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बलुचिस्तानच्या लोकांचा इतिहास असेल किंवा भारत पाकिस्तानशी असलेला संबंध असेल आणि स्वतंत्र राष्ट्र जर म्हणून त्यांना मान्यता मिळाली तर एकूणच जागतिक पातळीवर काय परिणाम होऊ शकतो हे सुद्धा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने सांगितलं. त्यामुळे आमच्या प्रेक्षकांच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या या चर्चेतून मिळाली आहे, त्याबद्दल खरंच मनापासून आभार मानते. आणि अशाच महत्त्वाच्या विषयावर आपण साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चर्चा करत राहणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करते, साप्ताहिक विवेकचं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा पेज आहे ते सुद्धा नक्की फॉलो करा. आणि पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.